रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 17 January 2025 आणि वार आहे शुक्रवार. आणि आजची लाडक्या बहिणीची काय update आहे हे संपूर्ण एक ना एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघून तुमचा हा प्रॉब्लेम झाला आहे का, तुम्हाला हे असं झालं आहे का, कारण की आता जर तुमचं असं झालं तर तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही आहे. ज्यांना आतापर्यंत पैसे भेटत होते, ज्यांना आतापर्यंत पैसे भेटत आहेत किंवा ज्यांचा रिजेक्ट झाला आहे किंवा पेंडिंग झाला आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ हा खूप खूप महत्त्वाचा होणार आहे आणि नफादायक होणार आहे. कारण की ज्यांचे पैसे अप्रूव्हल होऊनसुद्धा आले नाहीत आणि ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे आणि ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे त्यांच्यासाठी आजची बातमी आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघायचा, कारण की जर स्किप नाही केला तरच तुम्हाला ही बातमी कळणार आहे, नाहीतर तुम्हाला काही एक कळणार नाही. हे मी सर्वांना सांगतोय. ज्या लाडकी बहिणी आजचा व्हिडिओ बघत आहेत, ज्या लाडक्या बहिणीचा हा प्रॉब्लेम झालेला आहे त्यांनी आजचा व्हिडिओ सोडायचा नाही. जर सोडलं तर तुमचं काय जे नुकसान होईल ते त्याला तुम्ही स्वतः जिम्मेदार राहणार आहेत. तर बघू आजची update काय आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला सर्वांना सांगतोय, ध्यान धरून ऐकाय. बघा स्क्रीनवर सुद्धा बघा, तुम्हाला लिहून सुद्धा दाखवतोय. रिजेक्ट, पेंडिंग, अप्रुव्हल होऊन सुद्धा आणि ज्यांच्या फॉर्ममध्ये काही गडबडी झालेली आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं एक जरी मिनटं, एक जरी सेकंद जरी तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर तुमचा याच्यावर खूप मोठा तोटा होणार आहे, खूप मोठा तुमचं नुकसान होणार आहे. कारण की आता जर ही बाब केली नाही तर आताचे असो आणि पुढील सुद्धा असो, तुम्हाला एकही रुपया आता भेटणार नाही. कारण की दोन असे सरकारचे नियम निघाले आहेत Maharashtra चे, ज्याच्यामध्ये जर तुम्ही सापडलात तर तुमचा फॉर्म रिजेक्टसुद्धा केला जाईल, पेंडिंगसुद्धा राहील आणि अप्रुव्हल होऊनसुद्धा तुमच्या फॉर्मचं काही एक चालणार नाही, कारण की तुम्हाला एकही रुपया येणार नाही. कालच्या व्हिडिओमध्ये मी थोडं सिरियस ही गोष्ट घेतली नव्हती, त्यामुळं काही काही ताईंनी नुसते मला संदेश पाठवून आजची फक्त दिशाभूल केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतोय आजचा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वाचा राहणार आहे. ज्यांचे रिजेक्ट, पेंडिंग आणि अप्रुव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही किंवा रिजेक्ट कशामुळं झाले हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ जे आहे ते महत्त्वाचा राहणार आहे. बघा आता तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. आता तुम्ही स्क्रीनवर बघा, बघा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट, पेंडिंग आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही किंवा काही कारणाने तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता तुम्हाला सांगतोय रिजेक्ट, पेंडिंग आणि अप्रूव्हल. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाहीत त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. कारण की तुम्हाला या नंबरवर काय होणार आहे, आम्ही की तुम्हाला चेक करून तुमचं जे स्टेटस आहे ते तुमचं लाडक्या बहिणीचं स्टेटस चेक करून आम्ही तुम्हाला सांगणार आहेत की काय प्रॉब्लेम झालेला आहे तुमच्या फॉर्ममध्ये, कशामुळं रिजेक्ट राहिलेले, कशामुळं पेंडिंग राहिलेले आहेत, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी काल व्हिडिओला बघितलं, कालचा व्हिडिओसुद्धा टाकला होता, पण कालचा व्हिडिओ तुम्ही सिरियस घेतला नाही. पुन्हा आज एक नवीन update आली की आता ज्यांचे रिजेक्ट पेंडिंग झाले त्यांचे आता लवकरात लवकर या 2 दिवसामध्ये त्यांचे करून घ्या, नाहीतर त्यांचे फॉर्म तसेच राहतील. त्यामुळं मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगतोय की ज्यांचे रिजेक्ट पेंडिंग झालेले त्यांनी लवकरात लवकर आमच्या चॅनलवर जायचं. तुम्हाला माझा नंबर कॉन्टॅक्ट भेटेल, तुम्ही तिथून नंबर घ्यायचा आणि त्या नंबरवर कॉल करून किंवा संदेशसुद्धा टाकू शकता आणि लवकरात लवकर तुमचा जे काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला सांगून तुमचा जे प्रॉब्लेम दूर करून तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता भेटवायचा असेल तर हे काम करणे जरुरी आहे. कारण की आता जर हे ताईंनो तुम्ही जर काम केलं नाही तर तुम्हाला काम आता खूप अवघड होणार आहे आणि इथून पुढे तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही. कारण की आता 2 नियम, ज्याच्या घरामध्ये 4 चाकी गाडी आहे त्यांचा बी आता फॉर्म रिजेक्ट होणार आहे. ज्यांच्या घरामध्ये आयकर विभागाचं जर कोणी 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पादन असलं तर त्यांचासुद्धा रिजेक्ट होणार आहे. त्यामुळं मी सांगतो रिजेक्ट जर व्हायचा नसला तर लवकरात लवकर तुम्ही या चॅनलच्या स्क्रीनवर जाऊन तुम्हाला नंबर दिसतोय तिथं जाऊन तुम्ही फोन करायचा किंवा कॉल करायचा किंवा मॅसेज करायचा व्हॉट्सॲपवर. तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला सर्व जे काही चेक करून सांगितलं जाईल की तुमचं सगळा फॉर्म ओके आहे का. त्याच्यासाठी एक छोटंसं चार्जेस आहे, तेवढं काय मोठं चार्जेससुद्धा नाही. त्याच्यात तुम्हाला सर्व तुमचा आधार सीडिंग आहे का चेक केलं जाईल, तुमचा फॉर्म बरोबर आहे का चेक केलं जाईल. ज्यांचे मी सांगतोय अप्रूव्हल होऊन पैसे आले नाही आणि रिजेक्ट आणि पेंडिंग आहेत या तिघा जणांचं मी सांगतोय. दुसरे ज्यांना रेग्युलर पैसे येत आहेत त्यांना काही हरकत नाही. त्यामुळं सांगतो की काही टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन किंवा या चॅनलच्या या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकून देईन, त्या व्हिडिओवर बघायचं आणि तो नंबर आता तो व्हिडिओ बघायचा आधी तिथून आणि तो नंबर घेऊन आम्हाला संदेश पाठवायचा व्हॉट्सॲपवर. तुम्ही संदेश जरी पाठवला तरी तुमच्याशी संदेश केला जाईल, तसं काही घाबरायची तुम्हाला काही गरज नाही. तर आजची update आणि याला ज्या ताईनं हलकं घेतलं आहे त्यांना जानेवारीचा महिना भेटणार नाही म्हणजे नाही, कारण की हे आता सर्वांना रेग्युलर झालेलं आहे, सर्वांना झालेलं आहे. कारण की आणि तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितले रिजेक्ट, पेंडिंग आणि अप्रूव्हल होऊन न पैसे आलेले यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्यापैकी तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ ध्यानपूर्वक ऐका, जेणेकरून तुमचा कोणतंही नुकसान होणार नाही. तर आजची update एवढीच होती. उद्या जी update असेल लवकरात लवकर तुम्हाला पाठवल्या जाईल आणि याची थोडी काळजी घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर फोन करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, जय किसान, जय जवान, जय बळीराजा.